नमस्कार, मी अंतरा, Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार. तुम्हाला सगळ्यांना महालक्ष्मीचा आशीर्वाद असो. चला तर मग आज मी माझी पूजा कशी मी करते आणि नैवेद्य आजचं पूर्ण रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग महालक्ष्मीची आता पूजा बघूया, त्याआधी मी रांगोळी काढून घेते.
सकाळचे 8 वाजलेत आणि आमच्याकडे सकाळचंच पाणी येतं, त्यामुळे सकाळी आपली सगळी कामं उरकून म्हणलं पहिली बाहेरची साफसफाई करून रांगोळी काढून घ्यावी. रांगोळी आमच्याकडे सगळ्या विंग, पूर्ण विंगमध्ये खालपासून वरपर्यंत सगळ्यांच्या दारामध्ये रांगोळी असते आणि प्रत्येकाची रांगोळी ही खूप वेगवेगळी असते, मस्त असते. तर आमच्याकडे रोजच रांगोळी काढली जाते आणि मी आता काढायला घेतले कारण आज आहे मार्गशीर्ष आणि रांगोळी तर झाली पाहिजे. तिथे मी आता लक्ष्मीची पावलं काढते. ही छापूनच रांगोळी काढलेली आहे. मला बऱ्यापैकी अशी रांगोळी येत नाही, पण छापून मी व्यवस्थित अशी रांगोळी काढते. रोजची आपल्याला जेवढी दरवाजामध्ये आहे पाहिजे आहे तेवढी मी रांगोळी काढते. तर रांगोळी काढून झाल्यानंतर बाकीची कामं उरकून मग मी पूजेची तयारी करणार आहे, कारण अजून मुलं उठली नाहीत, मुलांना आज सुट्टी आहे. तर चला आता आपण आता पूजेची तयारी करून घेऊयात. तर आता इथे बघू शकता मी छानपैकी पाटावरती कपडा अंथरूनवरती तांदूळ टाकलेले आहेत आणि मग आता कलश ठेवते आहे आणि पूजा करून घेणार आहे पहिली. तर पूजेसाठी लागणारं जेवढं साहित्य आहे ते मी आधीच तयारी करून ठेवली होती. म्हणजे पूजेला भांडी वगैरे जी लागतात ती सगळी घासून वगैरे स्वच्छ करून ठेवली होती आणि लगेचच मग पूजा मांडायला घेतलं की मग आपल्याला कुठे धावाधाव करायला नको, एका जागेवर बसल्यानंतर आपण पूर्ण पूजा करून उठू शकतो. म्हणून सगळं तयारी वगैरे करून मग आता मी पूजा सुरुवात केलेली आहे पूजेला. आणि मी आता आज जेव्हा पूजा करते तेव्हा मी पूर्ण पुस्तक वगैरे वाचून मगच आरती वगैरे झाल्यानंतरच उठते. ती पूजा पूर्ण झाल्याशिवाय मध्ये उठत नाही. आणि संध्याकाळी मी मठामध्ये जाते, त्यामुळे संध्याकाळी पूजेचं काहीच ठेवत नाही, नैवेद्य फक्त देवाला दाखवण्यासाठी ठेवते. तर आता सकाळी मी सगळी ही पूजा उरकून घेणार आहे. आता बघू शकता मी देवाला हळद कुंकू फुलं वगैरे वाहिलेली आहेत लक्ष्मी मातेला. आणि यानंतर मग नैवेद्य दाखवणार आणि आरती वगैरे धुपारत वगैरे दाखवून मग जी काही पुस्तक वाचण्याची विधी आहे ती झाल्यानंतर आरती वगैरे करून मग नमस्कार करून <clears throat> संध्याकाळी मग नैवेद्य दाखवायला सुरुवात करणार. मार्गशीर्षचे गुरुवार हे मी लहानपणापासून करते, म्हणजे मी 7वी 8वीला असल्यापासूनच मी मार्गशीर्षचे गुरुवार करायला लागले. माझी आई करत नव्हती, पण आजूबाजूला सगळ्याजणी मार्गशीर्षचे गुरुवार करायचं, तर तेव्हा मला एक वेगळं आकर्षण वाटलं आणि मी सुरुवात केली. स्टार्टिंगला मी कधी घट भरले नाही, पण जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हा मग मम्मीनी माझ्या हट्टासाठी घट भरायलाही सुरुवात केली आणि मग माझ्या घरामध्येही घट मांडायला लागलेत आणि तिकडे माहेरी मी पूजा करायचे आणि लग्नानंतर माझ्या सासूबाई करायच्या, तर सासूबाईंच्याच घटामध्ये मी आता पूजा वगैरे तिथे करते. आता त्या गावी असतात तर त्या गावी करत नाहीत, कारण त्यांना त्यांचं वय झाल्यामुळे त्यांना झेपत नाही. पण इथे मी पूजाही करत असते. आणि आता मी नैवेद्य दाखवलेला आहे आणि पुस्तकं वगैरे वाचून मगच बाकीची आता जेवणाची वगैरे तयारी करून मग सगळं कामं उरकणार. इथे बघू शकता किती छान वाटतं आणि एकदम प्रसन्न वाटतं हे बघायला. मन एकदम भरून येतं. म्हणजे जेव्हा घरामध्ये असं काही पूजा वगैरे विधी असते तेव्हा एक जी प्रसन्नता असते ना ती खूपच वेगळी असते. म्हणजे वातावरण एकदम छान पवित्र होतं घरामध्ये आणि खूप शांतता वाटते. मुलंही त्या दिवशी खूप शांत असतात, म्हणजे मस्ती वगैरे नसते, कारण घरामध्ये काहीतरी देवाचं चालू आहे, पूजा वगैरे चालू आहे, त्यामुळे एक ती वेगळी प्रसन्नता घरामध्ये प्रकर्षाने दिसून येते. प्रत्येकीलाच ह्याचा अनुभव येत असेल, ज्या कोणी माझ्या मैत्रिणी करत असतील त्या. आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी माझं नैवेद्याचं सगळं जेवण वगैरे उरकून घेतलेलं आहे. जेवण तुमच्याबरोबर शेअर केलं नाही कारण मला लवकरात लवकर जेवण उरकून मठामध्येही जायचं होतं, त्यामुळे मी पटापट जेवण उरकलं. नैवेद्य तर दाखवला पाहिजे आणि 7:30ला मला मठामध्ये जायचं असतं, त्यामुळे मी आता नैवेद्य भरते. देवाला नैवेद्य दाखवून मगच मी मठामध्ये स्वामींच्या दर्शनासाठी दर गुरुवारी जशी मी नेहमी जाते तशी जाते, म्हणून नैवेद्य आता पहिला भरते आणि नैवेद्य दाखवून मगच मी मठामध्ये जाणार आहे. तर आता मी येथे नैवेद्यासाठी डाळ भात आणि पनीर वाटाण्याची भाजी, कारण आता मार्केटमध्ये वाटाणा भरपूर आहे, तर मी पनीर वाटाण्याची भाजी केलेली, चपाती आणि गोड म्हणून नैवेद्याला मी गुलाबजाम केले होते. दुपारीच करून ठेवले होते, कारण दुपारी पुस्तक वाचल्यानंतर खूप वेळ असतो, तर त्या टायमिंगमध्ये न झोपता मी गुलाबजाम वगैरे करून ठेवले.
आपला नैवेद्य तयार आहे. आज नैवेद्यामध्ये बनवलेला आहे चपाती, डाळ, भात, पनीर वाटाण्याची भाजी आणि गोड गुलाबजामुन. चला नैवेद्य दाखवूया देवीला.
तर असं असतं माझं डेली रुटीन जेव्हा गुरुवारचा उपवास असतो तेव्हा. आणि नेहमीच दर गुरुवारी जेव्हा मार्गशीर्ष महिना येतो त्यावेळेला एवढी प्रसन्नता असते आणि हा गुरुवारचा उपवास मी पूर्ण करते. चला तर मग.
नैवेद्य आपला दाखवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.